नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे दोन पीस घेतलेले आहे आणि इथे बिना गोणी बिना फॉर्म आहे.
दोन मिनिटं थांब ना. ओ तुझ्या अँकल.
आणि बघा दोन पीस घेतलेले आहेत आपण इथे. तर याची लांबी रुंदी सांगते तुम्हाला किती घेतलेली आहे ते. तर बघा चौदा इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे सतरा इंच. ठीक आहे, तर जिकडनं सतरा इंच आहे त्या साईडने आपल्याला हा कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे की लांबीनुसार आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बरोबर मध्यभागापासून साधारणतः एक इंच डाऊन आपल्याला इथे मार्किंग करायची आहे.
आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने तिरपी मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे आपला हा आकार. आता यानंतर इथे आपल्याला याच मापाचा अस्तरचा कपडा घ्यायचा आहे आणि अस्तरचा कपडा आपल्याला राईट साईडने ठेवून घ्यायचा आहे कापडाच्या आणि खालच्या तीनही बाजूने स्टिच करायचं आहे. जिकडनं आपण आत्ता राऊंड शेप कट केला तिकडनं न स्टिच करता खालच्या राहिलेल्या दोन कडेच्या बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या तीनही साईडने स्टिच केलाय. हा पार्ट ओपन ठेवलाय. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण कट करूया आणि त्यानंतर इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि याचे कॉर्नर आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि या तीनही बाजूने आपण दाबटीप देऊन घेऊ आणि वरच्या साईडने पण आपण स्टिच करून घेऊ आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करूया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती दाबटीप देऊन घेतलेली, इकडनं पण स्टिच केला. आता एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो आपण कट करूया या पद्धतीने. आणि दुसरा पण पार्ट मी सेम याच पद्धतीने अस्तर जोडून तयार करून घेतलेला आहे. बघा जसा आपण खालचा पार्ट केला सेम त्याच पद्धतीने याला पण मी अस्तर जोडून स्टिच करून घेतलेला आहे. दोनही पार्ट आपले रेडी आहेत. आता यानंतर त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे प्लेन ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. याची आपल्याला साधारणतः तीन इंच रुंदीची स्ट्रीप आहे ती कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि तिरपी पट्टी कट करत आहे मी इथे, ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपण इकडनं हा जो पार्ट ठेवलेला आहे यावरती आपल्याला बघा आतील साईडने अस्तरच्या बाजूने हा ही जी स्ट्रीप आहे ती या पद्धतीने ठेवून थोडीशी वाढव घेतलेली आहे मी दोन्ही कडेकडेने आणि यावरतीच स्टिच करून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण अस्तरच्या साईडने ही जी तिरपी पट्टी आहे ती अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच करून घेत आहोत, जिकडनं आपण राऊंड शेप दिला होता थोडासा तिकडनं. आणि बघा आतील साईडने फोल्ड करण्याच्या अगोदर आपल्याला कडेकडेने जो वाढव पट्टी घेतलेली आहे ती आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आणि यावरती अगोदर आपण स्टिच पण करून घेऊया. मी एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर दोन्हीकडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर बघा आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जिथे आपण टिप मारली पुन्हा त्यावरतीच आपल्याला ही जी पायपिंग आहे ती करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला नाडी वावता येईल इतपत आपल्याला म्हणजे साधारणतः एक ते दीड इंच रुंदी राहील. याच पद्धतीने मी ही जी पट्टी आहे त्याची पायपिंग करून घेत आहे. आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या दुसऱ्या पार्टवरती पण सेम अशीच पट्टीची तिरप्या पट्टीची पायपिंग आहे ती करून घेऊया. तर चला मी दुसऱ्या कापडावरती पण पायपिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला, ठीक आहे, या पद्धतीने.
तर बघा दुसऱ्या पार्टवरती पण मी अशा पद्धतीने ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आता दोनही पार्टवरती आपली ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता यानंतर बघा
जिकडनं आपण ही जी पायपिंग केलेली आहे इथून खाली आपल्याला या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथून खाली आपल्याला या तीनही पार्टवरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर जिकडनं आपण पायपिंग केलेला पार्ट आहे तिथून खालीच आपण हे राहिलेल्या तीन बाजूने स्टिच करत आहोत. आणि बघा, नाही इथे आपण गोणी वापरलेली आहे नाही फॉर्म, तरीही खूप फिनिशिंग सहित ही जी bag आहे ती मजबूत आणि टिकाऊ बनून तयार होते. तर बघा इथे पण मी तीनही साईडने स्टिच केलं, लॉकची टीप देऊन घेतली. आता त्यानंतर आपल्याला इथे हात अशा पद्धतीने हात घालून इथे बॉटमचा जो बेस आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे कुठेही कट वगैरे देणार नाही आणि इथे दीड इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे कॉर्नरपासून. ठीक आहे, या पद्धतीने. अरे इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने हात घालून घ्यायचा आणि बॉटमच्या बेसला इथे दीड इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे शिवताना अडचण येणार नाही. आणि इथे पण मी अगोदर टाचणी लावून घेते. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या दाट टिपा द्यायच्या, म्हणजे जास्त फिनिशिंगमध्ये आणि मजबूत राहावी यासाठी. ठीक आहे, दुसऱ्या पा बाजूने पण मी सेम त्याच पद्धतीने डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे अशा पद्धतीने सुई धागाने एक टक करून घेऊ शकता टाका टाकून, किंवा नाही केला तरी चालेल. आणि बघा बॉटमचा बेस अशा पद्धतीने दिसत आहे आपला, म्हणजे बेस आहे तो रेडी झालेला आहे. आता यानंतर
आता त्यानंतर पुन्हा आपण इथे तिरपी पट्टी आहे ब्लाऊज पीसची, ती कट करून घेत आहोत. ही पण विदाऊट मेजरमेंट आहे, याची लांबी मी तुम्हाला पुढे सांगेल.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे दोन तिरप्या पट्ट्या आहेत त्या कट करून घेत आहे. हे आपल्याला बेल्टसाठी पाहिजे आहे. तर याची लांबी मी इथे घेतलेली आहे साधारणतः तेहतीस इंच, तुम्ही कमी पण घेऊ शकता, वीस पंचवीस अठ्ठावीस इंच. आणि रुंदी आहे चार इंच. आणि याच्या इकडनं थोडासा भाग तिरपा होता तो मी व्यवस्थित कट केला. आणि
या पट्टीची रुंदी मी घेतलेली आहे साधारणतः साडेतीन ते चार इंच रुंदी आहे याची. तर ही आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यावरती अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून इकडनं आपण स्टिच करूया.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे हा रुंदीच्या बाजूने तिरपी पट्टी आहे ती स्टिच करून घेत आहे, अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून. आणि याच्या आपल्याला हँडलसाठीच बेल्ट आहे तो तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने स्टिच करून घेतला. आता ही आपल्याला नाडी आहे ती पलटी मारून घ्यायची. तर मी अगोदर पेनने ट्राय करत होते जमतंय की नाही मला, पण मला नाही जमत ते पेननी. तर त्यानंतर मी हा पेन पूर्ण बाहेर काढून घेतला, कारण की जमत नव्हतं त्यामुळे. आणि फक्त अंगठ्यानेच मी ट्राय केलं. बघा फक्त अंगठा अंगठ्यामध्येच ही जी नाडी आहे, कारण की खूप मोठी रुंदी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ती पलटी मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, बाहेर काढून घेतली म्हणजे जे शिलाई केलेला पार्ट आहे तो आतमध्ये गेला. आणि दुसरी पण नाडी आपल्याला सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घ्यायची, जशी आपण ही केली सेम त्याच पद्धतीने अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण ही रुंदीच्या साईडने स्टिच करून घेत आहोत. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ही जी नाडी आहे ती पण पलटी मारून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने पुन्हा मी अंगठ्याच्या मदतीनेच ही जी काही नाडी आहे, दोरी आहे ती पलटी मारून घेत आहे या पद्धतीने.
अगदी इझिली पलटल्या जाते ती, जास्त वेळ काय लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी नाडी आहे ती पलटी मारून घेतलेली आहे. आता याची लांबी सांगते तुम्हाला फायनल किती राहिलेली आहे ते. तर बघा तेहतीस इंच याची लांबी आहे. तर दुसरी पण मी सेम त्याच मापाची कट करून घेते. आणि त्यानंतर इथे मी रस्सी घेतलेली आहे, दावं घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी एखादी ती रेडीमेड नाडी नसती का परकरमध्ये वाहण्यासाठी व्हाईट रंगाची, ती पण वाहून घेतली तरी पण चालेल. पण रस्सी कसं मजबूत असतं आणि bag शक्यतो बेल्टवरतीच डिपेंड असतं की जास्त टिकलं पाहिजे त्यासाठी. तर मी इथे रस्सीचा उपयोग केलेला आहे दाव्याचा आणि ते वळून घेतलं याच्यामध्ये. आता त्यानंतर बघा इकडनं पण आपल्याला ते मध्ये जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने टाचणी लावून ठेवायची. इकडच्या साईडने आपल्याला बघा पुन्हा जो आपण तयार केलेला पार्ट आहे ना हा, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की हा किमान एक ते दीड इंच रुंदीचा पाहिजे आणि त्यामध्येच आपल्याला ही जी रस्सी टाकून जी नाडी तयार केलेली आहे आपण ती याच्यामध्ये आपल्याला वळून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे आपला हा जो काही बेल्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जी वाढव दावा असेल ते आपण कट करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही हवं तर इथे डायरेक्ट स्टिच करून घेऊ शकता, पण मी इथे अगोदर सुई आणि धाग्याने स्टिच करून घेते, कारण की खूप जाड कपडा आहे तो मशीनवरती व्यवस्थित टीप येणार नाही त्याची. त्यामुळे अगोदर व्यवस्थित इथे असं गोधडी शिवण्याचा जो धागा आहे त्याने टाका टाकून घेत आहे व्यवस्थित, म्हणजे जास्त मजबूत राहील. व्यवस्थित अशी इथं भरपूर साऱ्या गाठ बांधून घेतलेली आहे मी दाव्याला आतल्या साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जो आपण नाडी तयार केलेला पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने याला कवर करून घ्यायचा आहे. जो आपण दावमध्ये आहे तो जॉईंट तो स्टिच केला आणि ही पण आपल्याला अशा पद्धतीने कवर करून घ्यायचं आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो जॉईंट आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो दिसणार नाही. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने सरकवून घेत आहे पुन्हाही. तर अशा पद्धतीने आपला हा जो काही एक बेल्ट आहे तो वळून झालेला आहे. आता ह्यानंतर आपण ॲडजस्ट पण करू शकतो. दुसरा पण मी सेम याच पद्धतीने वळून घेते.
तर बघा फायनली दुसऱ्या साईडने पण मी हा जो काही बेल्ट आहे तो वळून घेतलेला आहे. बघा खूप सुंदर अशी आपली ही bag म्हणा किंवा वेगळ्या डिझाईनची पिशवी आहे, झोला पण म्हणू शकता तुम्ही याला, भाजीपाला आणण्यासाठी वापर करू शकता. आणि इतर कुठेही तुम्ही वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या डिझाईनची अशा पद्धतीची ही जी bag आहे मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. बघा किती सुंदर आहे आणि किती टिकाऊ आहे, कारण की आपण याच्यामध्ये रस्सीचा वापर केलेला आहे. आणि त्याचबरोबर आतल्या साईडने पण बघू शकता तुम्ही या पद्धतीने आहे, म्हणजे खूप मोठा स्पेस आहे यामध्ये. आणि तुम्ही या अशा पद्धतीने शोल्डरला पण कॅरी करू शकता, या पद्धतीचे आहे. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या bag ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. बघा बिना गोणी, बिना फॉर्म, बिना चिप, आपण कुठलाही खर्च न करता घरच्याच साहित्यामध्ये ही जी पिशवी आहे ती बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
आणि बघा मैत्रिणींनो, शोल्डरला कॅरी केल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसत आहे. खूप सुंदर अशी तिचा लुक आलेला आहे, बिना झिपची आहे. आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची bag आहे वेगळ्या पद्धतीची ती शिवून स्वतःसाठी वापरू शकता किंवा बनवून विक्री पण करण्यासाठी खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आवडले असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.